या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. लोणवाडी इथं रेशनिंग दुकानांमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचे गहू धान्याचे वितरण झाल्याची बातमी समोर येते. जळगाव इथून ही बातमी आहे. जळगावच्या बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावातील रेशनिंग दुकानांमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं धान्य हे ग्राहकांना वितरित करण्यात आलंय. यामध्ये सडलेला गहू आणि आळ्या लागलेले तांदूळ नागरिकांना वाटप करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळेच नागरिकांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रेशन ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
असता इथे 46 कट्टे नियतन पास झालेलं होतं. त्यापैकी आता एक कट्ट्यामध्ये काही प्रमाणात गहू आढळून आलेला आहे खराब. त्याबाबतची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल शासनाला सादर करण्यात येईल.
Police Maza News करिता ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी शशांक राव यांचं उपोषण सुरू आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी हे उपोषण आहे. या उपोषणाला निवृत्त कर्मचारी आणि वर्कर्स सुद्धा उपस्थित आहेत आणि मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी शशांक राव यांचं हे उपोषण अतिशय महत्वाचं असून मोठ्या प्रमाणात इथे न्याय हक्कांच्या मागण्यासाठी बेस्ट कर्मचाऱ्यांचं हे उपोषण करण्यात आलेलं आहे. यामध्ये थकीत रक्कम जवळपास 1,500 कोटींची आहे आणि प्रश्न पडतोय की जर हक्काची ग्रॅच्युइटी नाही मिळाली तर त्यांचं कुटुंब जे आहे ते कसं जगणार आणि त्यांचं पुढचं आयुष्य कसं जाणार. त्यामुळे ह्याच्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या परभणी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या स्वागतासाठी बॅनर लावण्यात आले होते. मात्र काही समाजकंटकांनी हे बॅनर जाणून बुजून फाडल्याची घटना उघडकीस आलेली आहे आणि या प्रकारामुळे शिवसैनिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. अशा प्रकारे हे कृत्य करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसैनिकांतर्फे करण्यात येते. संबंधितावर कारवाई न झाल्यास शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शिवसैनिकांनी दिलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यासाठी, त्यांच्या स्वागतासाठी हे बॅनर जे आहे ते ठिकठिकाणी लावण्यात आले होते. मात्र जाणून बुजून प्रत्येक बॅनर फाडण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर अशा पद्धतीनं शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूर इथल्या विवेकानंद कॉलेज परिसरामध्ये एक बिबट्या जो आहे त्याने मोठ्या प्रमाणात उपद्रव माजवला होता आणि यामध्ये एक पोलीस तसंच एक वन विभाग कर्मचारी यांच्यावर या बिबट्यानं हल्ला केला होता. थोडक्यात हे दोघ जण बचावले, मात्र जखमी अवस्थेमध्ये त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी इथे मोहीम राबवण्यात आली आणि अखेर अनेक प्रयत्नानंतर या बिबट्याला पकडण्यात यश मिळालं. या बिबट्याने मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये उपद्रव माजला होता आणि त्यामुळे नागरिक भीतीमध्ये होते. त्यामुळे अशा पद्धतीनं ही मोहीम राबवून अखेर बिबट्याला पकडल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
अरे लवकर ये ना म्हणा. अरे मर्दा टाक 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 म्हणा. Yes, okay. जायला म्हणा, जा. अरे गावला गावला. अरे ते कुठे गेला की रे? ई शपथ, गावलं गावलं. ओके, वा वा वा, छान, वा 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 गा, छान रे. मानलं तुम्हाला, मानलं मानलं. काय ताकद लावाली बघ ना.
अंबरनाथमध्ये कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालय तसंच शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. नुकत्याच मनसेमधून शिवसेनेत दाखल झालेले माजी नगरसेवक संदीप लकडे, कुणाल भोईर आणि स्वप्नील बागुल यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन तसंच भास्कर नगर येथील शिवसेना शाखेचा लोकार्पण सोहळा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित जनसमुदायास संबोधित करताना वाळेकर कुटुंबियांचं विशेष कौतुक केलं. शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात अनेक विकास कामं झाली असून यापुढेही शहरात विकासाची गंगा वाहत राहील. तसंच इतर शहरांच्या तुलनेत अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झाली असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज अंबरनाथमध्ये विविध जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा पार पडतोय.
आज 4-5 जनसंपर्क संपर्क कार्यालयाचे उद्घाटन या अंबरनाथमध्ये आहेत आणि सगळेच जोरात जे आहे हे लोकांचा उत्साह, प्रचंड उत्साह जो आहे तो पाहायला मिळतो इथे. आणि जी कामं आम्ही गेल्या अंबरनाथमध्ये गेले अनेक वर्ष करतोय, तो विश्वास देखील जो आहे तो लोकांमधून पाहायला मिळतोय. बघा, कोणाला काही जरी बोललं कोणी, जनता जनार्दन ही ठरवणार आहे. मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. मी नेहमी महायुतीचा महापौर बसेल, महायुतीचा नगराध्यक्ष बसेल हेच बोलणार आणि महायुतीसाठीच काम कसं काय करता येईल हे करत राहणार आहे. कोण बोलत असेल 1,00,000% नगराध्यक्ष बसणार, ह्याचा बसणार, त्याचा बसणार, बघा मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकसभा महायुतीमध्ये लढलो, विधानसभा महायुतीमध्ये लढलो. आता नगराध्यक्ष असेल किंवा महानगरपालिका असतील, या महायुतीमध्येच लढला पाहिजे असं आमचं मत आहे. पण कोणाचं जर मत वेगळं असेल, कोणाला जर स्वबळावरती ताकद आजमावायची असेल तर त्याची देखील तयारी आहे. बघा, कोण काय करतं ह्याच्यापेक्षा आम्ही काय करतो. आम्ही काय म्हणालो, नगराध्यक्ष जो आहे हा महायुतीचा, इलेक्शनची तयारी तर चालू केलेली आहे आम्ही, पण चांगला प्रतिसाद जो आहे तो लोकांचा मिळतोय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.